हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा माझ्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. आता आम्ही निघालो आहोत जळगावच्या जवळ एक अट्रावल म्हणून गाव आहे, तिथे एक मुंजोबाचं देवस्थान आहे, त्याच्या दर्शनाला जातोय. सो आता तुम्हाला व्हिडिओज बघायला मिळेल आम्ही काय काय करतो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आम्ही अगोदर आमच्या घराच्या जवळ एक मुंजोबाचं देवस्थान आहे तिकडे जातोय. तिकडे दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो आणि जे आम्ही अट्रावलला जातोय तिथे लोण्याचा नैवेद्य दाखवला जातो. आमच्या घराच्या अगदी एकदम दोन मिनिटाच्या अंतरावरच आहे देवस्थान आहे. पुढे हनुमानाचं मंदिर आहे, त्याच्या मागे मुंजा ठेवलेली आहे. आता जर एक पिक्चर पण आलाय मुंजा म्हणून, सो तुम्हाला मुंजा हे काय कन्सेप्ट असते ते पण कळेल. इकडे महादेवाचं पण छोटीशी मूर्ती आहे, त्याची पण अगोदर आम्ही पूजा करून घेतो आणि साईडलाच मुंजाच्या मूर्त्या आहेत, त्याची पूजा करून घेऊ. बघ आजी कशी जय जय बाप्पा करते रिदान. आपल्या अगोदर पण येऊन गेले वाटतं बरेच जण.
मग हा तोच महिना आहे ना त्यांचा.
हम्म माघ महिन्यात मुंजाला असं नैवेद्य दाखवला जातो, फुटाणे, दही भात, भजे अशा प्रकारे नैवेद्य दिला जातो. आमच्याकडे आधीपासून दही भाताचाच नैवेद्य दाखवला जातो. कुठे चालली रिदान तुझी गाडी? हे रिदान
इधर चली
बिझी झालाय तो गाडी खेळण्यात.
गर्दी असेलच.
खानदेश वाडा.
माघ महिन्याचे असते तर असतील लोक पण.
माघ महिना असतो ना, गर्दी राहतेच.
आज शेवटचा दिवस आहे का?
माघ पौर्णिमा पण आहे ना आज.
आज शेवटचा दिवस आहे.
हा, आज पौर्णिमा आहे.
आज रात्री बारा वाजता आहे ना, जे लोणी चढवलं राहतं ना, ॲटोमॅटिक अग्नी पेट घेते.
पेठ
अरे बापरे.
ते ते घेतलं का लोणी?
हा,
हो घेतलं.
हा
लोणी महत्वाचं आहे बरं. शेठ चंपारण हाऊस.
हा इथं आहे वाटतं.
आता भुसावळचा घाशीलालचा वडापाव खातोय आम्ही, मग त्याच्यानंतर पुढे नेऊ.
तिकडे खायचं ते.
दाखवा ताई वडापाव. हा बघ, खूप गर्दी होती, गाडी इकडे लावून आतमध्ये गेलो होतो आम्ही दोन किलोमीटर चालत. यावेळेस पूर्ण गाडी थेट मंदिराजवळ येतोय. आता आम्ही अट्रावलला पोहोचलेलो आहोत. इथे आता पौर्णिमेला मुंजोबाची यात्रा पण असते, तुम्हाला मी दाखवते कशा प्रकारे इथली यात्रा असते.
बापरे, गर्दी तर खूपच आहे. आणि इथे काही व्ही I P वगैरे काही दर्शन नसतं, डायरेक्ट रांगेत लागा आणि दर्शन घ्या. बाळामुळे आम्हाला डायरेक्ट एंट्री मिळाली नाही, तर इथे तसं काही सोडत नव्हते. हे बघ, हे बघ रे डॅडा कसं नारळ फोडतोय. ए बघ रिदान,
चला मुंजा, माझ्या बाळाचा मुंजोबा होता ना, मुंजाचा दिवस चालू होता, त्यामुळे मी दोन दिवस तिथे होतो.
हे घे.
तर आमची पूजा असते डायरेक्टली सकाळी, आम्ही संध्याकाळी सात वाजता पूजा, त्यामुळे बोलत मॅच खूप जातो.
सर्वजण असे घरून डब्बे घेऊन येतात आणि ते जेवायला बसतात. आम्ही पण आता जेवण करू. आम्ही टिफिनला खिचडी, भरीत, चटणी, पोळी,
हा, थांब एक मिनिट. आहे का तुझ्याकडे पिशवी? हे प्रियंका जवळ आहे.
दशमीचे धपाटे, दुधळीचे धपाटे, जिलेबी असं घेऊन आलेलो. आमचं अट्रावलच्या मुंजोबाचं दर्शन घेऊन झालंय. आता आम्ही घरी निघालोय. खूप ऊन आहे, सो म्हटलं पटकन दर्शन घेऊ आणि निघूयात. तिथे खूप गर्दी पण होती, पण रिधानमुळे आम्हाला पटकन एंट्री दिली. ज्यांच्या ज्यांच्याकडे मुलं बाळं होती त्यांना त्यांनी पटकन जाऊ दिलं. सो रिधानला thank you, त्याच्यामुळे आमचं पटकन दर्शन झालं. आता आम्ही घरी निघतोय. अशा प्रकारे आम्ही अट्रावलच्या यात्रेतही मज्जा केली, टिफिन पार्टी झाली आमची आणि मुंजाचं दर्शनही झालं. सो तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.